वैभव सांगतो. माझा पंढरीचा पांडुरंग पुंडलिकामुळे आला असं जरी आपण म्हणलो तर येणाऱ्या वारकऱ्याला माझा पांडुरंग दर्शन देत नाही का?
किती मिनिटांनी द्यायचं? सव्वीस.
हो शरद बाबा, देतो का नाही? देतो ना महाराज. येणाऱ्या वारकऱ्याला माझा ईश्वर परमात्मा दर्शन देतो. माझी लाईट जात नाही तोपर्यंत तुम्ही घाबरू नका, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत.
हे बर पायात उभं राहील.
एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे कोडे, निमित्त परमात्म्याला एक आहे. एक तर आमचं सोनवण कुटुंबीय असेल किंवा पुंडलिक असेल किंवा रुक्मिणी असेल, पण उगवी बहुतांचे कोडे. काही लाख कोटी लोक महाराष्ट्रातली पंढरपूर वारी करतात, आषाढी वारी, कार्तिकीची वारी करतात, कितीतरी लाख. मला सांगा, एका घरातून एक किंवा दोन माणसं जातात. शंकर दादा बरोबर आहे ना? हा. घराची घरं माळकरी महाराज आपल्याकडे, घराची घरं, घरामध्ये परमार्थ आहे, विना आहे, टाळ आहे, चिपळ्या आहे, घरात आनंद आहे. सर्व घरात जर गेलं तर फक्त वारकरी बाराच लाख आहे का? पत्रकारांना मोजता नाही येत पंढरपुरात बारा लाख आहे का तेरा लाख आहे. तसे प्रत्येक घरात वारकरी म्हणजे तो कोणाचा आहे? पांडुरंगाचा वारकरी आहे. माझ्या जगद्गुरु तुकोबाराने सांगितलं, एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे पुढे. निमित्त एकाच असू द्या, पण मी तुम्हाला सांगतो, आपण एकाच पत्नीशी लग्न केलं, नाते किती वाढले म्हणले आमचे यांचे मामा आहे. तुमच्या लक्षात आलं का? लग्न एकाच मुलीशी लग्न झालं, हिचे काका, हिचे मामा, हे मामा, हा माझा मामे भासा चालूच राहत. रा वाढला परगाना कोणामुळे? एका पत्नीमुळे. माझे जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे कोडे. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे सांगण्यासाठीच तर मी इथं आलो. तुम्हाला दिसतो प्रपंचामध्ये, पण मी प्रपंचात नाही. तोही ठाई तुका नाही पडो देत चुका. विठ्ठल विठ्ठल. हो, माझं समाधान होईल एवढा अभंग तर मी तुम्हाला सांगितलं. समाधान महाराज, माझं समाधान तुमच्या समाधानासाठी, आमचे राजू महाराजांना माहिती आहे, समा तुमच्या समाधानासाठी कीर्तन नाही, पण माझं समाधान होईल एवढी कारण मीमांसा मी तुमच्या समोर मांडलेली आहे. या अभंगाच्या विस्तृत चिंतनाकडे जाण्यापूर्वी थोडा परिहार देणं उचित आहे. तो म्हणजे असा, श्री हरिभक्ती पारायण वैकुंठवासी धर्मानंद अण्णा आमचे सोनवणे आणि यांच्या इच्छापूर्ती म्हणूया आपण, यांनी ही जी देवळ देऊळ उभं केलंय, त्यानंतर त्यांचे तीनही चिरंजीव आमचे दगडू दादा, जनार्दन दादा, एकनाथ दादा. काय घरामध्ये परंपरा आहे महाराज. मला या फोटोवर नाव वाचलं ना समाधान भाऊ, स्वतःला कृतकृतार्थ वाटलं. धर्मानंद महाराज आनंद संप्रदाय असं नाव आहे. कोणता संप्रदाय? हा, नाथांचा या संप्रदायाचा अति जिव्हाळ्याचा संबंध आहे. जो का निर्गुण निराभास, जेथुनी उद्भवे शबल ब्रह्मास आदी नारायण म्हणती त्यास तो सर्वांचा आदी गुरु. माझ्या नाथ बाबांनी स्वतःची परंपरा सांगितली. ओ बाबाजी चैतन्य, केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची महाराज माझ्या चैतन्य संप्रदायाची. आणि मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय बळ
जरा पुढे हो.
संप्रदाय बळ तेथून हो ही ही परंपरा आहे. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्री हरी चतुर्श्लोकी चारी भागवत. आनंद संप्रदायाचं तत्वज्ञान आलं महाराज. हंसरूपी ब्रह्माला, हंसरूपी असलेला विष्णू ब्रह्मदेवाला उपदेश केला, ब्रह्मदेवाने आत्रीला उपदेश केला. माझ्याकडे लक्ष द्या बरं का, मी कोणत्याही मिनिटाला कीर्तन थांबवणार आहे आणि पावणे अकराच्या तर पुढे पावणे बाराच्या पुढे जाणारच नाही. माझं मन भरलंय तुमच्याशी बोलून. ऐका मी काय बोलतो, माईक म्हणून नाही. मुख्य या नामस्मरणाची जी साधना आली आज या तीनही भावांच्या मनात एवढी मोठी साधना येणं गोष्ट सोपं नाही. जो मूर्ती प्राण प्रतिष्ठा करुणील आहे, माझे नाथ बाबा वर्णन करतात, ज्याने मूर्ती प्राण प्रतिष्ठा करणार ना तो साम्राज्य त्रिभुवनी चक्रवर्ती आहे असं वर्णन आहे बरं का विठ्ठल बाबा. नाथ महाराज भागवतामध्ये लिहितात, ज्याने मूर्ती स्थापना केली तो साम्राज्य भुवनाचा चक्रवर्ती आहे. नामदेव महाराजांचं प्रमाण सांगतो, मंदिर दाने भुवन पालखी, मंदिर दान केलं तर त्याला पालखी भुवन आहे. वस्त्रदाने कांती निर्माणू, मागच्या जन्मात जर नाथ बाबा आपण चांगलं वस्त्रदान केलं असतं तर लोक गोरे गोमटे जन्माले.
डोकं डोकं दाखव.
जे जे चांगलं ढवळं दिसतं ना दिसायला, बिना पॉइंटचं चांगलं दिसतं.
तुझं डोकं
तुम्हाला आवाज येतो का माझा? भाऊ अरे दोन तीन दिवसात म्हणजे दीड दिवसात तिसरं कीर्तन चालू आहे, माझ्याकडे लक्ष द्या, लक्ष द्या, माझे शब्द
डोन
थोडं काहीतरी खडा घाल देऊ पुढून जर समजा तसं वाटत हा.
तुमच्यापर्यंत पडतात. तांबूल दाने मनुष्यपण, जर आपण कोणाला विडा दान दिला तर काय मिळतं?
परत तसेच आहे. परत तसेच आहे. नाही रे, मागे.
पण आता कलियुगात देऊ नका, तेव्हा तांबूल मिळत होते, ओरिजिनल होते, आता ओरिजिनल नाही, कोंबडी
नाही रे, आता दक्षिणा नाही बा, इथून बरोबर दिशी राहिली हे कोण?
मागे.
खत कालवेले त्याच्यात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एका वृंदावनच्या एका साधूने सांगितलं पहा ना की कन्याकुमारी मध्ये कन्याकुमारीमध्ये जे काही मल बाहेर काढलेले शहराच्या, त्याच्यामध्ये असं एक पॉइझन टाकलंय म्हणे, असं एक पॉइझन टाकलंय का त्या मलाच, बस बस तुम्ही मध्ये बोलू नका, त्या मलाचं रूपांतर गुटख्यामध्ये वापरता येईल एवढा सेंट दिलाय. मल म्हणजे कळत ना तुम्हाला? अय पांडुरंगा, अरे काय तुम्हाला कळतं का? गुटख्यामध्ये त्याला कंपनीला ते एक्सपोर्ट केलेलं आहे, कंपनीला ते ट्रान्सफर केलंय. ओ तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला तंबाखू खायची असेल तर घरी लावा आणि मग खा, पण बाहेरून बाजारातून आणून खाऊ मग करता का तंबाखू शेती उभी आता? विठ्ठल विठ्ठल.
हो, व्यसनापासून. तांबूल दाने मनुष्यपणा. बर का विठ्ठल बाबा, आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक काही ना काही आम्हाला अशी आली आण अमुक आण तमुक आण. ते म्हणले बाबा त्या मानानं तुम्हाला कपडे घरी घ्यावाच लागत नाही हो. म्हणलं तू काला जळवतो भाऊ आमच्यावर, मागच्या जन्मात आम्ही जे दान दिलं ते आम्हाला आता वापस मिळाला. भूमिदाने होशी भूमी पाळू, असा माझ्या नामदेव महाराजांचा अभंग आहे. कनकदाने कांती निर्माळू, हा अभंग वाचा बरं का. अन्नदाने दीर्घ आयुषी वर्णन आलेलं आहे. अन्नदान जर दिला ना दीर्घ आयुष्य प्राप्त होतं माणसाला, दीर्घ आयुष्य. पुढच्या जन्मात तो दीर्घ आयुष्य जन्माला येतो. म्हणून जुने लोक म्हणायचे भाऊ आलेल्या अतिथीला काही का होईना दोन घास तोंडामध्ये घाला. याचाच अर्थ आहे अन्नदानाने. मला सांगा या सोनवणे परिवाराने आज इथं मंदिराचा जर जीर्णोद्धार केला, पण मूर्ती प्राण प्रतिष्ठा देखील केली. साम्राज्य भवना सुखी नांदू. चला मी इथपर्यंत आलो होतो की संप्रदायाची परंपरा, आमच्या धर्मानंद बाबांची परंपरा मी तुम्हाला सांगतो. कोणा धर्मानंद बाबांचे गुरु कोण? केरोबा महाराज. आता तिथपर्यंत मी आणून तुम्हाला ठेवतो. ऐका महाराज, ब्रह्मदेवाने आत्री भगवंताला उपदेश केला. आत्री भगवंताने नारायण हो दत्तात्रेयांना उपदेश केला. पहा काय वैभव आहे. दत्तात्रेयने नारायणाला उपदेश केला. मालिकेमधला फोटो जर असेल तर तुमच्या लक्षात येईल. हा नारायण, नारायण महाराजांनी, नारायण हे राजे होते. कोण होते? राजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, नारायण महाराज हे साने गुरुजींचे गुरु होते. कोणाचे? साने गुरुजी. साने गुरुजींनी आनंद संप्रदायाची दीक्षा घेतली होती. पुढे बोलतो मी तुम्हाला. साने गुरुजींनी ही ज्ञानेश्वरी वाचली, नाथ महाराजांची कृपा आदेश म्हणून सर्व जगाला समजून सांगितलं का नाथांनी आपल्यावर किती कृपा केलेली आहे. आणि साने गुरुजीने आत्महत्या केली महाराज. का? एवढी चांगली ज्ञानेश्वरी जगाच्या सुखी सुखासाठी दिली तरी लोकांनी माझ्या माऊलीला त्रास दिला. आता इथून पुढे या जगाला दिसायचंच नाही. आता दिसू नये जना ऐसे करी नारायणा. देवा आता या जगाचं तोंड पाहायचं नाही. माझ्या माऊलीच्या आई वडिलांना यांनी त्रास दिला ना म्हणून जगाचं तोंड पाहायचं नाही. का? माणसाला उर्मी प्रगट झाली महाराज परमार्थात एक उत्तुंग अवस्था. नारायण महाराज, बलभीम महाराज, सकयानंद, हो शांतामाई परंपरा आली पुढे. शांतामाईंनी एक कोळ्याची कन्या आहे. कोणाची?
सासू त्रास करायची. प्रबोध अनुग्रह साधना करत असताना नाथ दीक्षा घेतलेली, ओ डोळे लावून नित्य साधना करायची. आणि म्हणून सासूने तिला रात्री सांगितलं शेतात काम करायला जावं लागेल. कोणाला? शांतामाई. शांतामाईंचा गाथा आहे बरं का, शांतामाईंचा गाथा वाचा, आपल्या जीवनात फळं येईल. आता काय झालं, निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या सहस्रवरी. अ माऊली म्हणतात तो धनाच्या हांड्यावर बसला आणि रात्रंदिवस उपास चाललाय. आणि हांडा कशाचा आहे? धनाचा. तिथं बसलं. निदैवाच्या परिवरी लोह्या रुतला सहस्रवरी उपास करुणी बैशी दरिद्री जायसा. अलीकडे लोक प्रतिष्ठेसाठी दरिद्री झाली. नेमका आपल्याच गुरुला विसरून गेली. विठ्ठल विठ्ठल, दरिद्री दरिद्री दारिद्र्य तुमच्या लक्षात आलं पाहिजे. गुरु चरणी ठेविता भाव आपे आप भेटे देव. आधी गुरुसी वंदावे नमावे हे नित्य सद्गुरुचे पाय. देवाचं चिंतन करावं, सद्गुरूचं पाय स्मरण करावं. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रमोदा पराप्रमे प्रमदा विलासिया. ऐका बरं का, तुम्हाला शब्द ऐकायला येत आहे का? कसं आहे माहितीये का, थोडस जातीनं शिक्षक असल्यामुळे ना तुमचं लक्ष विचलित मला लगेच कळत. उगाच माझा घासा खडून तुम्ही माझा जीव घेऊ नका. जर तुम्हाला इकडे तिकडे पाहायचं असेल तर थांबू ना आपण. काय त्याच्यात मला कुठपर्यंत परंपरा आली होती आपली? शांतामाई. शांतामाई ही कोळ्याची मुलगी आहे. तिने सांगितलं, ए या अनुग्रहण प्रबोधी आपल्याकडे नाही. पहिलं आताही जमत नाही बरं का विठ्ठलराव. ते म्हणले आताही नाही जमत. तुम्ही मला एक सांगा बाबा, एक जाता जाता एखाद्याची अवकात आहे बुलेट चालवायची. काय चालवायची? बुलेट. त्याच्याकडे बुलेट असायला पाहिजे ना. उद्या ते चार्जिंग बॅटरीची गाडी घेऊन <laughs> लागलं चालवायला. लोक म्हणले का हो काल बुलेट. ज्याची जशी ऐपत आहे त्याने तशी गाडी वापरावी. ज्याची जशी ऐपत आहे त्याने तसं चिंतन करावं. नावं ठेवायचा तुमचा काय अधिकार? विठ्ठल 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 विठ्ठल. हा महाराज, शांतामाईंना रात्री शांतामाईंना रात्री सर्पदंश झाला. कोणाला? शांतामाईंना. आणि शांतामाईंची सासू म्हणायला लागली, जाऊ दे मरू दे येईना घराचा. आणि पहिले असंच होतं महाराज, तुकोबारायांचा अभंग आहे. घरात जर एखादा पोरग मंदिराची वाट धरायला लागलं तर पोरग काय म्हणायचं? आवलदी म्हणायचं. पोरग काय म्हणायचं? आवलदी. याला संसार कसा कळत नाही. तशी ती शांतामाईंची सासू म्हणायला जाऊ दे मरू दे. पण महाराज मरल कस काय? अनुग्रह आणि प्रबोध जवळ असताना, काळाचाही महाकाळ जवळ असताना, जे नाम सर्व जगावर सत्ता करतो, शांतामाई पुनर्जीवित झाल्या. आणि जे घर सोडून दिलं तर पुन्हा घरी गेल्याच नाही. महाराज आपल्या जीवनाचं कल्याण केलं. शांतामाईंनी हरणामाईंना हरणामाईंना उपदेश केला. आली का बरी झाली आली. म्हणजे येई ना इकडे तिकडे पाहिलं तरी आपल्याला अडचण नाही आता. विठ्ठल विठ्ठल.
हो हो, अजून परिहारच चाललाय बरं का. अजून काय चाललंय? परिहारातच आपण थांबणार आहे. परिहार चाललाय. हरणामाईंना उपदेश केला, बंडो बाबांना उपदेश केला. बंडो बाबा कुडके, हा काही महात्मे होते महाराज. बंडो बाबांना एक छकड लागायचं बसायला. छकड कळत का तुम्हाला? बैलगाडीच माहीत नाही, कुठे छकड घेऊन बसले. जनरल नॉलेजचा प्रश्न येईल काही दिवसांनी एम पी एस सी ला. प्रश्न असा राहील, खाली चित्र दिलं जाईल, यापैकी छकडं कशाला म्हणतात बरं का. अजून पुढे दहा वर्षाने नाथ बाबा प्रश्न असा राहील बरं का, खाली चित्र जाईल, शिवळा, अं, जाडी, अं, जू, अं, बैलगाडी. खा लगेच वर प्रश्न दिला जाईल, यापैकी शिवळा कशाला म्हणतात. काही नाही राहिलं आता यांच्याकडे, काही राहिलं नाही. कोणाकडे? विज्ञानवाद्यांचा संपलाय कारभार. विज्ञानवादी संपत आले, त्यांना कोरोना बॅक्टेरिया नाही लवकर कळा, तर शिवळा काय कळणार आहे? विठ्ठल विठ्ठल. छकडं म्हणजे आपल्या कॉट सारखंच असायचं आणि त्याच्यात जास्तीत जास्त एकटे बाबा किंवा अजून एखादा टाळकरी असं बसायचे. महाराज माझे बंडू बाबा जर बसले तर एक बैल बैल सुद्धा कणायचा बाबांना वाढाय, कारण मोठे कुस्तीवाले होते. हरणामाईने केरो बाबांच्या मस्तकावर हात ठेवला. बंडू बाबांच्या या अर्धांगिनी आहेत हरणामाई. तिरुमलम समाजाचे आमचे, तिरुमलम नाही तुमच्या लक्षात यायचं नाही ना, नंदी बैलावाले आमचे केरो बाबा. कलगीतुऱ्याचा कार्यक्रम चालला पैठणमध्ये. डोलकी वाजवता वाजवता एकाने एकावर टाक टाकायचा, एकाने एकावर टाक टाकायचा. टाक टाक ना कळतं ना? हा प्रश्न उत्तर. हरणामाईंनी शोधलं हे मुलगा चुनचुनीत आहे पण वायाला जाईल. कलगीतुऱ्याचं काम चालू असताना हो माझ्या बाबांचा हात धरला, बाळा वायाला जाशील. खेडले जुंग्याचे तुकाराम बाबा माहिती आहे तुम्हाला, ज्यांनी पाण्यावर बसून साधना केली. कलियुगातली गोष्ट आहे बाबू. महामहिम भगवान बाबा, भगवान बाबा पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचले. आपल्याला खाली बसून मुळव्यात बस, पाण्यावर बसून. आणि आमचे शिक शिकलेले म्हणता बाबा लय आमच्या मांग काम राहत. अरे भाऊ तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली नाही ना, तुमच्या मागे किती काम राहिलं तर वायफाट काम आहे ते. काम कोणते? वायफाट काम आहे. तुम्ही किती मोठे झाला सुशिक्षित, तर मी त्यालाच म्हणतो. एखाद्यालाही छातीला हात लावून सांगत असेल मी बी सॉफ्टवेअर आहे, बी टेक आहे, एम टेक आहे, डॉक्टर आहे, फिलॉसॉफर आहे, ज्ञानेश्वरी येते का? आणि चाल तिकडे वै दूर तिकडे जा. तू एवढं शिक्षण केलं कायसाठी? पोटासाठी. पोट कोण भरीत नाही? पोट कोण भरीत नाही? बोला पटापटा तुमच्याकडे पोट कोण भरीत नाही?
हा? अरे सर्व भारतात पोट, ज्याला हात नाही पाय नाही त्या चिमण्याला सुद्धा माझ्या देवाने दाणी देऊन ठेवलेली, त्या कावळ्यांना सुद्धा दिले. पोट भरण्यासाठी काय महाराज, तुम्ही किती उच्च शिक्षित झाले, पण उच्च शिक्षणाबरोबर संस्कृती नसेल तर त्या शिक्षणाला महत्व.
मी वाचेल.
मी व्याख्या सांगतो ना तुम्हाला, तुम्ही म्हणले एवढा तडा तडा बोलतो, सा विद्या विमुक्त आहे.
नाही वाचेल पाहिजे वाचेल.
स्वामी विवेकानंदांनी व्याख्या केली, मन बुद्धी शरीर यांचा विकास म्हणजे काय? शिक्षण. नुसता पोटाचा विकास म्हणजे शिक्षण नाही. विठाला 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 विठाला. हो, हो, हो. काय सांगितलं? हरणामाईंनी हात धरला, लक्षात आलं केरूबाबांच्या, बस आपलं जीवन इथे संपलं. मी तुम्हाला सांगत होतो, योगीराज तुकाराम महाराज खेडले झुंगेकरांनी पाण्यावर तप केलं. बाबा बाबा कशावर तप केलं? पाण्यावर. भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली हो. बाबा बाबा भगवान गड, भगवान बाबा नामदेव महाराज शास्त्री आता ज्या गादीवर बसलेले आहेत, भगवान बाबा काय तप असेल हो. कशावर बसले? पाण्यावर. हे म्हणले बाबा खाली खोल नसल. काय लोक अनुमान करतात. भगवान बाबांवर एकाने आक्षेप घेतला, बाबा का तर माझ्या भगवान बाबांनी काचेने अवघड जागा कापून टाकली महाराज, त्या रक्ताने तुळशी उगवलाय, त्या तुळशीचे बुड एवढे मोठे आहेत, मी वर्षातून एकदा तरी भगवान गडावर जातो, एवढी एवढी तुळशी उगवली. साधूची कधी परीक्षा घेऊन आहे. असे योगीराज माझे तुकाराम बाबा कसे झाले तुम्हाला सांगू? तुकाराम बाबा तमाशामध्ये ढोलकी वाजवायचं काम करायचे. कोणते? खेडले झुंगेचे. कुठले? जे पाण्यावर बसून. आणि म्हणून चाळ बांधताना ठेका चुकला आणि ढोलकीवाल्याने लात मारला. ढोलकीवाल्याने काय मारली? लात मारली. लाता खाऊन नाचण्यापेक्षा देवाची पायल, देवाची लात आपल्या जवळ येईल याच्यासाठी नाचावं. तुकाराम बाबांच्या मनावर परिणाम झाला आणि चाळ बांधून ठेवली, पण चिंतन असं चाललंय, हरिगुण गावात नाचुंगी माय, हरिगुण गावात नाचुंगी,
हो हरी गुण गावत नाचूंगी मैं, हरी गुण गावत नाचूंगी,
आ नाचुंगी मै नाचुंगी, नाचुंगी मै नाचुंगी.
हो नाचूंगी मैं नाचूंगी, नाचूंगी मैं नाचूंगी.
पावणे बारा तर झाले बी, पावणे बारा झाले, थांबूच आपण पाच मिनिट. परिणाम झाला आणि योगीराज माझे जगद्गुरु तुकोबारायांसारखी अवस्था आमच्या तुकाराम महाराजांनी प्राप्त केली. का? अंतकरणात परिवर्तन झालं, केरोबाबांच्या अंतकरणात परिवर्तन झालं आणि सोडलं महाराज ते. हरणामाईंनी उपदेश केला, बंडूबाबांनी प्रबोध दिला. पहिला अनुग्रह हरणामाईंनी दिलाय. कोणी दिलाय?
काय मालिकेत पवित्र लोक होऊन गेले. मग एक जाता जाता सांगू का बाबा, लोक अलीकडे खरं आहे ते महिलांनी परमार्थ करावा का न करावा असा एक मोठा यक्ष प्रश्न आहे सध्या. महिलांनी कीर्तनाच्या गादीवर उभं राहावं की न राहावं, आता असा मोठा यक्ष प्रश्न आहे आणि वादाचा प्रश्न आहे. प्रश्न कशाचा आहे? वादाचा प्रश्न आहे. त्याच्यावर रामभाऊ बाबा राऊत यांनी गोड उत्तर दिलंय. जिच्या अंतकरणातलं महिला तत्व संपलं, माईकवर सांगण्याची गोष्ट नाही, नंतर मी तुमच्याशी बोलल, त्यांनी नारदाच्या गादीवर उभं राहायला अडचण. मी काय बोललो लक्षात आलंय? महिला नावाचं जे तत्व आहे, स्त्री हे जे तत्व आहे, हे तत्व जर संपलं तर नारदाच्या गादीवर उभं राहायला अडचण.
सकळाशी येथे आहे अधिकार, सकळाशी येथे आहे अधिकार.
वा.
सकळाची येथे आहे अधिकार, सकळाची येथे आहे अधिकार.
कलियुगे उदार हरीच्या नामे, कलियुगे उदार हरीच्या नामे, सकळाशी येथे आहे अधिकार, सकळाशी येथे आहे अधिकार.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, सकळाची येथे आहे अधिकार, सकळाची.